ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव
महेश्वरा.
आ
गुरु गुरु साक्षात तिकडे बघ.
गुरु श्री गुरुवे नमः.
गुरुवे नमः. तर लक्ष लहान होता ना, नर्सरी सिनियर के जीमध्ये गुरु ब्रह्मा वगैरे सगळे श्लोक पाठ होते त्याचे. आणि आता जसा जसा मोठा होत चालला तसा तसा विसरून जात होतो.
विसरून गेले.
आता सुट्ट्या पण होत्या ना. तर लक्षचे डबा, पाण्याची बॉटल वगैरे भरून झाले. लक्ष जाईल आता स्कूलला, हाय ना रे
बर,
लक्षू? तर आज लक्षचे पप्पा लक्षला सोडवायला जात आहे कारण हा बरं बरं रोज एक एकाचे दिवस ठरवून देऊ आपण.
मग उद्या मम्मा.
आणि वेळ आहे दहा पंधरा मिनिटांनी बस येईल. बाय लक्षू. तर इथे चिमणी आली. चिमण्या आहे ना इथपर्यंत येतात किंवा कधी कधी मी जर किचनमध्ये असली ना तर हॉलमध्ये येतात डायरेक्ट. आणि इथे कुंडीमध्ये आम्ही त्यांना खायला दाणे वगैरे टाकतो ना, त्याच्यामुळे ते येतात. आता मी ते इतक्या जवळ उभी आहे तरी पण ते मला घाबरत नाही आहे. <laughs> त्यांना सवय झाली, कारण मी त्यांना कधीच उचकत नाही ना. आले लक्षची बस वगैरे झाली. लक्ष गेला स्कूलला आणि आता बस घरातलं थोडंसं आवरायचं आहे. पोळी भाजी तर माझी सकाळीच झालेली. तर लक्ष आणि लक्षचे पप्पा दोघंही गेलेले आणि आता माझे फक्त दोन तीनच दिवस उरले, म्हणून नुसता आराम करावंसं वाटतंय. तर आज ढग एकदम मोकळे आहे आणि मस्त सूर्य उगवला आहे. माझे आमचे काही जे फोटो आहे ते मी प्रिंट काढून आणले आणि इथे लावून दिले. काही फोटो मला खूपच आवडले होते, मग तो अल्बमही काढून बघता येत नाही, मोबाईलमध्येही जास्त बघता येत नाही, म्हणून मी ते पाठीमागे लावले. तर त्याचं आहे ना स्टिक निघून गेलं होतं, म्हणून ते सारखे पडून जात होते आणि मग मी ते ह्या साईडला लावले. तर आता ते काढून पुन्हा मी वरच्या साईडने लावून देणार आहे. हे मी अशीच याच्यात अल्बम दिले होते. तर छान आहे ना फोटो. तर या फोटोमध्ये मी हे फोटो मी मोबाईलवरून प्रिंट काढले आणि फोटो फोटोकॉपीवरच ते काढून देतात, म्हणजे त्या फो फोटो प्रिंट बरोबर काढून देतात ते. आणि मग नंतर याला लॅमिनेट केलं खराब होऊ नये म्हणून, म्हणजे मी याला पुसू शकते, वॉटरप्रूफ आहे. आणि आता त्या फोटोग्रा म्हणजे फोटो ज्याच्याकडनं मी प्रिंट काढले ना त्या दुकानदारानेच मला सांगितलं होतं की हे कशाने चिपकावायचं. तर हा एक ग्लू स्टिक दिलेला आहे आणि ड्वेल टेप दिलेला आहे, तर याच्याने मी तो चिटकवणार आहे. तर हे ग्लू स्टिक लावले आणि ड्वेल टेप लावला की कशाने चिपकवलेले हे दिसत नाही, त्याच्यामुळं मग हे आणले मी. हे असे गोल असतात आणि भिंतीला छान चिटकून जातात ते. लक्ष आणि हा माझा फोटो बघा, भंडारदऱ्याला गेलो होतो आम्ही तेव्हा काढलेला आणि मला खूप आवडला तो, म्हणून मी त्याला प्रिंट काढून आणले आणि आता करून दिले मी. छान वाटतंय ना. तर बरेचसे असे काही फोटो किंवा आम्ही आता बरंचसं फिरतो ना, तर बरेच फोटो वगैरे काढतो, पण मग ते सगळे नंतर डिलीट करून टाकावं लागतं, फोन मेमरी फुल होऊन जाते, म्हणून मग काही फोटो जे आहे ते मी प्रिंट काढून. माझी आयडिया आवडली असेल तुम्हाला ना की हे सोपं आहे, वीस रुपयाची प्रिंट काढली आणि दहा वीस रुपये पुन्हा त्याचे लॅमिनेट केले आणि प्रिंट घराला लावून खराब पण होत नाही, काही आठवणी पण राहतात. अजून एक प्रिंट होती ती कुठे, तर एक फोटो होता, अजून एक सापडला, हे भंडारदऱ्याचे फोटो आहे आणि त्यावेळेस तो निघाला म्हणून मी तो ठेवून दिला, कारण मला दुकानात जायला सुद्धा वेळ नव्हता. आता त्यालाही परत चिटकवून आता सगळे फोटो लावून झालेले आणि आता मी तुम्हाला दाखवते कसं दिसतंय. म्हणजे असं वाटतच नाही की ती प्रिंट काढलेली आहे किंवा असं असं वाटतं फोटो फ्रेमच आहे आणि छान वाटतं ना मग असं दिसतं. काय पावसाचं वातावरण झालं गाईज, पूर्ण ढग भरून आले, काही ठिकाणी मोकळे ढग आहे इकडे, इकडे आता काहीच दिसत नाही आणि इकडे पूर्ण भरलेले, म्हणजे पाऊस येईल इकडनं, इकडनं पाऊस येईल आता.
आता पावसाळा सुरू झाला असं वाटायला लागलं. वातावरण झालं आणि पाऊस आता पडणारच आहे. लक्ष शाळेतून येईल आणि म्हणून त्याच्या अगोदरच मी त्याच्यासाठी शिरा बनवते, कारण लगेच तो क्लासला जाईल ना, मग तर घाई होते खूप. आता घरी येतोपर्यंत बनवते, नंतर मग काहीतरी असं ड्राय फ्रूट किंवा लाडू वगैरे बनवून ठेवावं लागतात. तर इथं माझा रवा बनवून झाला आहे. तर पाऊस सुरू झालेला आहे आणि खूप हवा पण सुटली आहे. तर पाऊस पण येतोय आणि रव्याचा पण इतका छान वास येतोय. रवा खावासा छान वास आलाय रव्याचा सुद्धा. सगळीकडेच पाऊस आला. वा वा वा, खूप गरम होत होतं सकाळपासून, आता मस्त गारवा सुटलाय. बसची बस आली आणि त्याच्यासाठी मी छत्री घेऊन चालली आहे. गेटच्या जवळच गाडी उभी राहील, पण तरी ओला होईल तो, येईल ओला होईल तोपर्यंत. चलो बाई, आलो खाली, तोपर्यंत येऊन लागेल तो. आला का लक्षू काका? हा, मी छत्री घेऊन आली होती तुझ्यासाठी. <laughs> आणि अशी म्हणजे
मम्मा भाजी पोरी पूर्ण खाली, फक्त पोळी नाही संपली.
बरं, मग मी तुझ्यासाठी शिरा करून ठेवलाय. चलो. नाही जाणार काका, आहे ना खाली.
दिली तर मारवर नाव नाही काढायचं. ही लाईट गेली.
<laughs> कशी जाईल लाईट? काका आहे ना, काका लगेच उघडतील आणि आपल्याला बाहेर काढतील.
गेली तर
तर लक्षला भीती वाटते की लाईट गेली तर आपण लिफ्ट मध्ये अडकू, कारण पाऊस
काय की जेव्हा जेव्हा पा- जेव्हा पाऊस असतो ना लाईट जाती, सॅटरडे असतो तरी बी जाते.
हा
मी सॅटरडे आणि पाऊसला लिफ्टला जाते, जात नाही जोपर्यंत मोठे नाही. पाच
हा, तर आमच्याकडे सॅटर्डेला लाईट जाते, पाऊस असल्यावर लाईट जाते ना, म्हणून तो म्हणतो. आणि आपण आलो, लाईट नाही गेली.
ये.
गेली ती का?
मग
मग एवढं घाबरायचं काय? लिफ्टमध्ये लाईट गेली का घाबरायचं नाही ना.
मग मी एकटा जाऊ का?
लाईट लाईट नाही, एकटं नाही जायचं लिफ्टमध्ये.
हा बोलतीये.
छोटे बच्चांना अलाउड नसतं लिफ्ट.
छोटं
नको खाऊ आता.
केली आम्ही.
हां, म्हटलं लक्षला केळी आवडते. कपडे आपण उतरवू आता, है ना. अरे टाय सोपी ना सोडायचं असं.
मम्मी मागून कसं करतो?
उद्या तर ग्रीन डे आहे लक्षूचा. एन्व्हायरमेंट सेलिब्रेशन करायचं आहे ना, एन्व्हायरमेंट डे.
ब्लू असतं ना.
मग ग्रीन का सांगितलं असेल टी शर्ट, सांग बरं.
ग्रीन ॲपल.
तसं नाही, ग्रीन ड्रेस का सांगितला? Environment day, airman environment day cele celebrate करायचं आहे, मग ग्रीनच ग्रीनच का सांगितलं मग?
Celebrate व्हॅल्यू.
ब्ल्यू का नाही सांगितलं, येलो का नाही सांगितलं, ब्लॅक का नाही सांगितलं?
रेड.
सांग बरं.
मला
ग्रीन कोण असतं? ग्रीन एन्व्हायरमेंटमध्ये कोण येतं? झाडं.
घास.
हां, घास. मग कसा असतो तो? ग्रीन असतो ना. त्याचा कलर कसा असतो? ग्रीन. सगळे प्लांटचा कलर ग्रीन असतो. म्हणून तुम्हाला उद्या काय सांगितलं? काय सांगितलं?
ग्रीन.
ग्रीन ग्रीन शर्ट आहे आणि त्यालाच इस्त्री करून देईल मी. हां, प्रेस चालेल ना?
मग म्हणजे मी मी काल स्कूलला तोच, म्हणजे जेव्हा मी स्कूल मधून गेलतो क्लासला तोच शर्ट घालून जाऊ.
हे निघालं रे. हो.
आखिरकार निकल गया पुष्पराज.
हा. <laughs>
जेव्हापासून हिने मला कपाट दिलंय ना, मी आवरायलाच लागलोय त्याच.
हा, पहिले लक्ष आला का पॅन्ट काढली का इकडे फेक, शर्ट काढला इकडे फेक, टाय काढला का इकडे फेक. म्हणजे मी संध्याकाळी आली का त्याचे कपडे आवरत बसायचं आणि दुसऱ्या दिवशी नाही आवरले तर मग दुसऱ्या दिवशी शोधत बसायचे. मग आता त्याला मी कपाट घेऊन दिला ना, मग आता तो त्याच्या त्याच्या छान घडी करून ठेवतो कपाटात.
आणि आणि त्या कपाट त्या तुम्ही माझ्या कपाटला पूर्ण गर्ल कपाट बनवून दिलेलं आहे.
आले पाय खिडकीत आले रे बिचारे, तिला काहीतरी खायला पाहिजे असेल ना.
खायला काय आमचं
खायला नाही आणि पावसाचं ती इथे येऊन बसली. केळी केळी नको खाऊ, शिरा खाऊन घे पहिले. तुझ्यासाठी मी गरमागरम शिरा केला.
गरमागरम मॅगी असते ना गरमागरम.
मग लगेच खाल्ले असते. मागे मॅगी लवर पाहिलं का हा? तर लक्षला आहे ना मॅगी खूप आवडते गरम गरम, आणि पावसाळा सुरू झाला की त्याला मॅगीची खूप आठवण येत असते. पण मी शक्यतो टाळते, खूप कधीतरी मी मॅगी देत असते त्याला.
कधीतरी का?
तर पाऊस भरपूर झाला इकडे, है ना रे? प्रसन्न वाटतं. हा बांबू ट्री आहे, खूप मोठा झाला होता, पण त्याचे मी अर्धे अर्धे कट करून आणि लावून देते. त्याच्यानंतर हे मनी प्लांट आहे, असे प्लास्टिकच्या बॉटलमध्ये मी एक एकच आणून लावले होते, पण ते खूप पसरले होते म्हणून माझ्याकडे एक कुंड्या उरलेल्या होत्या. बाहेर कबूतर अजिबात झाडं ठेवत नाही, मग रिकामीच कुंड्या होत्या, म्हणून मी त्याच्यात मनी प्लांट लावून ते घरातच ठेवले. पण छान म्हणजे किचन. तर पुन्हा मी एक मनी प्लांटच लावला, कारण बॉटलमध्ये होतं आणि लगेच पसरतात ते, त्याच्यामुळे. उंदीर आहे, उंदीर <laughs> उंदीर आहे दादा, उंदीर.
उंदीर आला! मी साईडला.
मोबाईल बघत बसले होते आणि मी इकडे स्वयंपाक करत होते. म्हटलं मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवते की बघा हे ते सगळे लपून बसले. चला.